जैन मंदिर आणि बोर्डिंग खरेदीच्या संशयास्पद व्यवहारात जैन समाजानं आणि मुनींनी खासदार मंत्री मोहोळ यांचं वाबाडं काढलंय. आरोपांच्या फेऱ्या झाडल्या असताना त्यात प्रत्यक्ष उत्तरं न देता हस्ते पदहस्ते स्पष्टीकरण मंत्री मोहोळ यांच्याकडून दिलं जात आहे. तर तिसरीकडे कालच या सर्व प्रकरणात आता पुण्याचं वादग्रस्त प्रकरण आहे असा प्रश्न न करता बहुचर्चित आणि आक्रमक म्हणता येतील असं माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी मात्र मोहोळचं नाव न घेता पुण्याचे खासदार असं शब्द वापरत मोहोळ यांच्यावरती टीकेचं महास्त्र सोडलंय. जैन मंदिर आणि HOD हॉस्टेलची वीटही हलू देणार नाही असा पवित्रा जाहीर केलाय. प्रत्यक्षात धंगेकर यांनी काय म्हटलंय ते त्यांच्या शब्दात पहा. शाळेमधील मॉडेल कॉलनी येथे असणारं जैन मंदिर आणि HND hostel कवडीमोल भावात पुण्यातील गोखले नामक बिल्डरला विकण्याचा घाट घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मंदिर आणि HND hostel वाचवण्यासाठी समस्त जैन बांधवांनी काढलेल्या भव्य मोर्चात सहभागी होत या लढाईत मी त्यांच्यासोबत असल्याचं सांगितलंय. पुणे शहराचा खासदार सत्तेच्या बळावर एका बिल्डरला पार्टनर काय करतो, त्यानंतर या शहरातील मोक्याच्या जागा मैदानं हडप करण्याची आसुरी प्रयत्न करतो आणि या मदमस्त व्यक्तीची हिंमत इतकी वाढते की थेट जैन मंदिर देखील बळकवण्याचा प्रयत्न यावेळी केलाय. आता त्याला बहुमूल्य सहकार्य लाभलंय ते धर्मदाय आयुक्तांचं. एरवी हाताला लकवा बसल्याप्रमाणे वर्षानुवर्ष प्रकरणं निकाली न काढणाऱ्या धर्मदाय आयुक्तांनी संबंधित नेत्याच्या तळवे चाटत अवघ्या महिन्याभरात हा सगळा व्यवहार पूर्ण करून दिलाय. माझा तमाम पुणेकरांच्या वतीनं जैन बांधवांना शब्द आहे, आपलं मंदिर आणि HND hostel याची वीटसुद्धा मी त्या लोकांना काढू देणार नाही. आपलं जैन मंदिर आणि हॉस्टेल आहे त्याच ठिकाणी राहील, यासाठी वाटेल तो संघर्ष करण्याची आपली तयारी आहे असं सांगितलं.